नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. भाजपच्या सभेला तटकरे यांचं प्रत्युत्तर. मुसद्दीक इनामदार यांची राष्ट्रवादीत घरवापसी. जेसीआय khed आणि SP yoga college Khed यांच्या संयुक्त विद्यमाने खेडमध्ये आंतरशालेय योगासन स्पर्धा संपन्न. khed तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेचे विद्यमान सहसचिव सुरेश गणपत तांबे यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षेच्या अंतिम मुलाखत परीक्षेकरता रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांची निवड. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना प्रणित चालक मालक संघटनेच्या नामफलकाचं उद्घाटन. सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात सध्या राजकीय वातावरण तापलेलं असतानाच आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यांमध्ये एकमत होत नसल्याचं आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे विरुद्ध धैर्यशील पाटील यांच्यात शाब्दिक वाद रंगताना दिसतोय. एकाच NDA पक्षात सामील असलेले दोन्ही नेते हे आता लोकसभेच्या उमेदवारीवर ठाम असल्याने या संदर्भात सुनील तटकरे यांनी आज श्रीवर्धन येथे पत्रकार परिषद घेत खुलासा केला आहे.
भाजप काल तुमच्या मतदारसंघात किंवा तुमच्या बालेकिल्ल्यात आले होते आणि बालेकिल्ल्यात इतर ठिकाणी सभा घेतल्या, मात्र बालेकिल्ल्यात आल्यानंतर मोर्चा म्हणजे मोठं रॅली काढली गेली. तुम्ही याकडे कसं बघताय? तुम्हाला चॅलेंज केलं जातंय का?
नाही, मी याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो आहे. आम्ही आज सबंध राज्यात देशभरामध्ये एकत्रितपणाचं काम करायचं ठरवलेलं आहे आणि ज्यांना जे काय करायचं असेल ते करायला मुभा आहे लोकशाहीमध्ये. मला त्याच्यामध्ये हे असण्याचं काही कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी जो जो पक्ष आहे त्या त्या पक्षाचं स्थान हे अधोरेखितच असतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. पण महायुती म्हणून काम करत असताना जी काय चाकोरी आदरणीय अमितभाई शाह यांनी जी काय चाक घालून दिलेली आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आहेत, हे या संदर्भातलं का असेल ते भूमिका पाहतील. मला त्या विषयाशी फारशी चिंता नाही.
साहेब, आपण म्हटलात की माझे जिल्ह्याचे पदाधिकारी लोकल पातळीवरती जे आहे ते उत्तर देतील. मुद्दा असा आहे की सुनील तटकरे यांना टार्गेट करताना भारतीय जनता पक्षाच्या राज्य उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष हा चेहरा त्या व्यासपीठावरती असतो आणि त्यांच्याकडून टार्गेट आपण होत आहे.
मला कोणी किती टार्गेट केलं तर या जिल्ह्यातलं माझं स्थान हे अबाधित आहे. त्यामुळे कोण काय बोलतंय त्याच्याबद्दलचं मी आपल्याला मागासपासून वारंवार उत्तरं दिलेत. यापेक्षा या विषयाचं गांभीर्य मला काय वाटत नाही, कारण मी महायुतीचा एक महत्त्वाचा प्रमुख आहे. राज्यामध्ये महायुतीचे प्रमुख 3, माननीय मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष भाजप, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. कारण निवडणूक आयोगाने तर आमच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केले आणि शिवसेनेचे कोण नेते ते एकनाथराव शिंदे सांगतील ते, तर त्या 6 जणांपैकी मी एक आहे. तर कोण काय बोलतंय माझ्यासाठी फार महत्त्वाचं नाही. माझ्यासाठी 45+ हे महत्त्वाचं आहे, ते ठेवून आम्ही काम करणार. बाकीचं फार.
म्हसाळा येथील व्यावसायिक तसेच सुनील तटकरे यांचे जवळचे सहकारी मानले जाणारे मुसद्दीक इनामदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे एकेकाळचे विश्वासू आणि कट्टर समर्थक म्हणून काम करत होते. मात्र मधल्या काळात काही गैरसमज म्हणून त्यांनी अचानक राष्ट्रवादी काँग्रेसपासून स्वतःला अलिप्त ठेवलं होतं. मधल्या काळात म्हसाळा शहरात प्रचंड बाईक रॅली आणि सभा यामध्ये मुसद्दीक इनामदार यांचा मोठा सहभाग होता. मात्र हे सर्व गैरसमजातून झालं आहे असं त्यांनी स्वतः सुनील तटकरे यांची भेट घेत नाराजी दूर करत सांगून अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घर वापसी केली आहे आणि आयुष्यभर तटकरे यांच्या सोबत राहणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
मी जेव्हा राजकारण सुरू केला स्टार्टपासून ते साहेबांच्या मुळे राजकारण बघितलं. साहेबांसंगत मी कधी पण साहेबांसंगतच होतो. मी मधली काळ असा आला मिसअंडरस्टँडिंगचा, ज्याप्रमाणे मला गप्प बसावा लागला, पण मी कुठेही पक्षामध्ये प्रवेश केलेला नव्हता. आदाबी मी राष्ट्रवादीमध्येच होतो, आदाबी मी तटकरे साहेबांच्या समोर संगतच आहे मी, आणि जोपर्यंत माझं आयुष्य आहे मी साहेबांसोबतच राहील.
शरद पवार तुमच्याकडे आले आणि त्याच्यामुळे सुनील तटकरे गटाने तुमच्यावर दबाव आणला म्हणून तुम्ही त्या गटात गेलात असा आरोप लोकांचा.
असा कुठला आरोप नाही आहे. मी एक बिझनेसमॅन आहे. माझे चिकार कामे मसल्यामध्ये चालतात, जागेचे माझे दुसरे बिझनेस चिकार बिझनेस आहेत माझे. त्यामुळे कुठल्याही बिझनेसमध्ये फरक ते पडते पॉलिटिक्समध्ये हटल्यामुळे. ते मी शांत बसलो होतो. ते जो लोकल लाभी होती ती समजत होती की मी दुसऱ्या गटात गेलो, पण असा नव्हता. मी तटकरे साहेबांसोबतच होतो, पण शांत बसलो होतो. आज मी जल्लोषने मी समोर येणार आहे. जे अजित पवारचा प्रोग्राम आहे साहेबांचा आमचे 17 तारखेला, त्यामध्ये मी ओपनली सगळ्यांना दिसणार आहे.
JCI Khed आणि SP yoga college Khed यांच्या संयुक्त विद्यमाने खेडमध्ये आंतरशालेय योगासन स्पर्धा संपन्न झाली. JC festival 2024 या कार्यक्रमाचं औचित्य साधून खेडमध्ये सर्व शाळांमधील योग विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय योगासन स्पर्धा राबवण्यात आली.
सदर स्पर्धा 4 विभागातून घेण्यात आली. एक छोटा गट मुले मुली आणि मोठा गट मुले मुली. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा रोटरी प्रशालेमध्ये घेण्यात आला. SP कॉलेजच्या वतीने योग तज्ज्ञ श्री विश्वेश चिखले यांनी स्पर्धेचं नियोजन केलं, तर JCI अध्यक्ष संकेत आपिष्टे यांनी स्पर्धेसाठी मुलांना शुभेच्छा दिल्या. सदर स्पर्धेमधून लहान गटामध्ये रोटरी शाळेचे विद्यार्थी तृषा सूरज भोसले, वेद राजेश यादव यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर मोठ्या गटामध्ये या शाळेचे विद्यार्थी अनुष्का मनोज मातले आणि श्री अविनाश दळवी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. JC festival 2024 मध्ये या विद्यार्थ्यांना स्मृतिचित्र देऊन गौरवण्यात आलं. वरील स्पर्धेचं परीक्षण अक्षता साळवी, मकरंद सकपाळ, योगेश शिंदे यांनी केलं. khed तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेचे विद्यमान सहसचिव, कार्यतत्पर सभासद, पडेल ते काम करणारे, सामाजिक कार्यात संपूर्ण कुटुंबासह सहभागी होऊन समाजात आपला एक ठसा उमटवणारे दानशूर व्यक्तिमत्व, शांत, संयमी आणि आदर्श व्यक्तिमत्व सुरेश गणपत तांबे यांना विश्वसमता कला मंचतर्फे आज राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाल्याबद्दल संघटनेच्या वतीने आणि सर्व सभासदांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी मुंबई विज्ञान शिक्षक असोसिएशन मार्फत घेण्यात आलेल्या होमी भाभा बालवैज्ञानिक द्वितीय पातळीवरील प्रात्यक्षिक परीक्षेत रोटरी स्कूलमधील इयत्ता 6वीतील विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. शौर्य गवत, युवराज देवघरकर आणि सई कदम अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. यांनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांचं ज्युनियर सायन्टिस्टचे सुवर्ण, रौप्य आणि कांस्य यापैकी एक पदक निश्चित झालं आहे. त्यांची मुंबई येथे होणाऱ्या होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेच्या कृती संशोधन आणि मुलाखतीसाठी निवड झाली. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी आणि शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांकडून अथक परिश्रम करून घेणाऱ्या शिक्षकांचं तसंच या विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेच्या अंतिम पातळी परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. khed तालुक्यातील भरणे नाका येथील महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना प्रणित चालक मालक संघटनेच्या नामफलकाचं उद्घाटन समारंभ पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि श्रीकृष्णा शिंदे यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आलं. सदरवेळी माजी तालुका अध्यक्ष तथा माजी नगरसेवक शरद शिर्के, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, शहर उपाध्यक्ष मंगेश चव्हाण, शहर उपाध्यक्ष संदीप सासने देवकाते सर, मनविसे जिल्हा अध्यक्ष पुष्पेंद्र दिवटे, माजी जिल्हाध्यक्ष तथा राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष राजेश जोयसर, विभाग अध्यक्ष जयेश गुहागरकर, प्रसिद्धी माध्यम प्रमुख अंकुश मिर्लेकर, पियुष माने, प्रशांत बारटक्के, संतोष अंबुर्ले, अरुण सूर्यवंशी, महेंद्र मोरे, करण मोरे, चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सुनील शिंदे, उपाध्यक्ष संदीप जाधव, सचिव गणेश सुसवीरकर, उपसचिव सुजित शिंदे, खजिनदार वैभव साळवी, सल्लागार संजोग नलावडे, उपसल्लागार महेंद्र भैरवकर, मनोज दांडेकर उपस्थित होते. khed तालुक्यातील भरणेनाका परिसरात सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर झालेल्या वादावादीनंतर पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या वेळी माजी आमदार संजयराव कदम यांनी जुगार अड्डे बंद करा या मागणीसाठी भरणेनाका येथील कारवाई सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर भेट दिली. यावेळी हे अवैधरित्या सुरू असलेले जुगार धंदे बंद करा अशी त्यांनी मागणी केली. police आणि माजी आमदार संजय कदम यांच्यामध्ये यावेळी शाब्दिक बाचाबाची झाली होती. khed परिसरात सुरू असलेले जुगार धंदे हे पोलिसांच्या सहकार्याने सुरू असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. यामुळे पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी khed पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरा माजी आमदार संजयराव कदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. काडसिद्धेश्वर खोपी मठ स्थित आनंदाश्रम या छात्रालयातील मुलांसमवेत खोपी मिरलेचे मुंबईस्थित निवृत्त आयकर अधिकारी दत्तात्रय बबनराव भोसले यांनी भेट दिली. आपले इति कर्तव्य समजून त्यांनी भोजन साहित्य विश्वस्तांकडे सुपूर्द केलं. मुलांसमवेत सुसंवाद साधला. संप्रदायातील उपक्रम, मुलांचा दैनंदिन आणि संस्कारपर माहिती समजवून घेतली. यथावकाश मठातर्फे अतिथींचे आभार मानण्यात आले. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिर दिनांक 5/2/2024 ते 11/2/2024 मध्ये संपन्न झालं. या कार्यक्रमाचा समारोप समारंभ प्रसंगी प्रशाला समिती चेअरमन राजेशभाई बुटाला तसेच सहजीवन शिक्षण संस्था सदस्य पंकजभाई शहा, उत्तम कुमार जैन, चाकाळे गावच्या सरपंच श्रद्धा भिलारे आणि इतर सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. गोळीबार मैदान, ST depot मैदान, khed महाडनाका येथे JCI Khed आयोजित JC festival 2024ला दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सदिच्छा भेट दिली. khed JCC आंतरराष्ट्रीय संस्था असून या संस्थेमार्फत khed तालुक्यामध्ये विविध सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. ही संस्था गेली 42 वर्ष कार्यरत असून गेली 18 वर्ष जेसी फेस्टिवल या उपक्रमाचं आयोजन करते. यावेळी मनसे शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, मनविसे माजी जिल्हाध्यक्ष तथा राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, रत्नागिरी टाइम्सचे पत्रकार दिलीप देवळेकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, जेसीआय khed अध्यक्ष जेसी संकेत आपिष्टे, माजी अध्यक्ष अमोल क्षीरसागर, जेसी अनिल मोरे, जेसी शैलेश मेहता, हनीफ घनसार, परमानंद बेनखळे, प्रफुल्ल शेवरकर, अमित नामुष्टे, रवी उदय जाधव, अमर दळवी, सांस्कृतिक विभाग प्रमुख JC Prathamesh Khamkar, JC Danish Patne, Vimal Kumar Jain, JC Javed Kauchali, पत्रकार गोविंद राठोड, अंकुश कदम, अक्षय बेलोसे, दानिष्ठा नाडकर अंतुले, महिला आघाडी तालुका अध्यक्षा माधवी बेर्डे, रुचिका पवार, सौ मनीषा गिल्डा उपस्थित होत्या. कशेडीचा सुपुत्र कुमार ओम दरेकर याची Reliance foundation football under 19 संघामध्ये महाराष्ट्रामधून निवड झाल्याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना आणि व्यापारी मित्रमंडळ khed यांच्या वतीने शनिवार दिनांक 10/2/2024 रोजी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी सदिच्छा भेट दिली. या कार्यक्रमात भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, कट्टर शिवसैनिक श्री विष्णू कदम, श्री मयन घटे, दत्ता भिलारे, स्वप्नील पाटील तसेच सर्व महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना khed हुतात्मा अनंत चौक सभासद तसेच सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.